स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून भारतीय सैन्य दलात सेवा बजावलेल्या माजी सैनिकांचा सन्मान, पंढरपूरवारी दिंडीकरी व सामाजिक कार्यकर्ते यांचा सत्कार तथा सुप्रसिद्ध संगम ऑर्केस्ट्रा अमरावती यांचा देशभक्तीपर गीतांच्या कार्यक्रमाचे आयोजन 15 ऑगस्ट रोजी राळेगाव येथे करण्यात आले आहे. अशोक मारुती मेश्राम मित्रपरिवाराच्या वतीने वसंत जिनिंग सभागृह, राळेगाव येथे सकाळी 11 वाजता या अभिनव कार्यक्रमाला सुरुवात होईल. या कार्यक्रमाचे अध्यक्ष कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती ॲडव्होकेट प्रफुल्ल मानकर, तर उद्घाटक अनंत लक्ष्मणराव वाट हे असतील. प्रमुख अतिथी म्हणून उपविभागीय अधिकारी सुधीर पाटील, तहसीलदार अमित भोईटे, अखिल भारतीय सरपंच परिषदेचे जिल्हाध्यक्ष सुधीर पाटील जवादे, वरिष्ठ माजी पोलीस अधिकारी अशोक मेश्राम असतील. ऐ वतन तेरे लिये या थीम खाली बहारदार देशभक्तीपर गीतांची मेजवानी विदर्भातील सुप्रसिद्ध संगम ऑर्केस्ट्राचे गायक गायिकाद्वारे सादर करण्यात येईल. राळेगाव तालुक्यात स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून सामाजिक ऋण व देशभक्तीची भावना दृढ करणाऱ्या या स्वरूपाच्या कार्यक्रमाचे पहिल्यांदा आयोजन होत आहे. तालुका व परिसरातील सर्व नागरिक, माता भगिनी, युवक युवती यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन अशोक मारुती मेश्राम मित्रपरिवाराच्या वतीने करण्यात आले आहे.
जय सेवा. मी अशोक मारुती मेश्राम, उमेदवार, 77 राळेगाव विधानसभा मतदारसंघ. राळेगाव विधानसभा मतदारसंघातील सर्व बंधू आणि भगिनींना मी जाहीर आवाहन करतो की, जाहीर निमंत्रित करतो की 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त भाऊसाहेब कोल्हे सभागृह येथे माजी सैनिकांचा सत्कार, सामाजिक प्रतिष्ठित लोकांचा सत्कार, त्याचप्रमाणे पंढरपूर येथे पायी चालत गेलेल्या आणि आलेल्या वारकऱ्यांचा सत्कार आयोजित करण्यात आलेला आहे. या निमित्ताने देशभक्तीपर गीत म्हणजेच ऑर्केस्ट्रा आणि इतर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाकरिता राळेगाव विधानसभा मतदारसंघातील बंधू भगिनींनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे, अशी आपणास माझ्यातर्फे नम्र विनंती आहे. जय सेवा.